अरे जरांगे पाटील हो, होऊन गेली जिजामाता. फक्त 5 मिनिटं येत.
लवकर लवकर.
होऊन गेली जिजामाता शिवाजी राजाची, भारत मातेची शान भगव्या झेंड्याची, भारत मातेची काय म्हणा, भारत मातेची शान भगव्या झेंड्याची, भारत मातेची शान भगव्या झेंड्याची. होऊन गेली जिजामाता शिवाजी राजाची, शिवाजी राजाची, भारत मातेची शान भगव्या झेंड्याची, भारत मातेची शान भगव्या झेंड्याची, भारत मातेची शान भगव्या झेंड्याची. अरे समाजासाठी उपोषण केलेला, समाजासाठी उपोषण केलेला, न अन्न पाणी पेलेला, एक वर्ष परिवारात न गेलेला, अरे सात वेळेस काळाच्या जबड्यातून बाहेर आलेला, या इंग्रजांना बघायचा आहे तो मेलेला. अरे 14 ऑक्टोबर 2023 300 एकर मध्ये सभा घेणारा मनोज, 3 कोट समाज जमवणारा मनोज, आई वडिलांना स्टेजच्या खाली उतरा लावणारा हात मनोज, अरे 50 लाखाची गाडी सप्र भेट नंतर चावी फेकणारा हात मनोज. आलो तर तुझा, गेलो तर समाजाचा, कुंकू बसून तयार राहा, आपल्या ग्रहलक्ष्मीला ठंगावर सांगणारा हात मनोज. हिमालयाच्या उंचीचा, गरुडाच्या भरारीचा, भगत भास्कराचा, वीर झाला सुवर्णाक्षराचा, या महाराष्ट्राचा, कुंदनाचा, सुगंधी चंदनाचा, अरे पोरा स्वीकार कर्या कोटी कोटी वंदनाचा, जगात मोठा नेता. ए माता तुळजा भवानी, छत्रपतीची कुलस्वामिनी, आमच्या दादाला आयुष्य दे ग 100 हुनी हुनी. आज मते महाराजांची सुद्धा उपस्थिती कार्यक्रमात लाभली आहे.
बीड जिल्ह्याचा हो, बीड जिल्ह्याचा.
घसा बसला राव, घसा बसला.
वा.
माहिती आहे, माहिती आहे.
टाळी वाजवून सर्वांनी कुठे
असं आहे का?
थोडं.
हा?
बीड जिल्ह्याचा टाळ्या वाजा राजा हो. अरे आमचे काशी सर. बीड जिल्ह्याचा गेवराई तालुक्याचा Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
गरीब घराण्यात त्यांचा जन्म झाला, ए आई बापाच्या पोटी नरसिंह जन्माला, ए रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा, रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा. Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील आहे
कोण्या वाघिणीचा,
Manojjarnage पाटील आहे. ये माझ्या वाघिणी जिजामातेच्या भगिनी, हे या मातीला दोन वीर दिले दोघिनी, हे अवतार आहे हा छत्रपतीचा, अवतार आहे हा छत्रपतीचा. Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील आहे
कोण्या वाघिणीचा.
ए संसार नाही पाहिला, हात सगळतच राहिला, 2 एकर जमीन गेली, त्याची किडनी खराब झाली. ए साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा, साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा. Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील आहे
कोण्या वाघिणीचा.
काय झालं पुढं? तेथे झाला लाठीचार, बंदुकीचे गोळीबार, आपलेच हरामखोर त्यांनी कृत्य केले घोर, हात मोडले डोके फोडले, तेथे रक्ताचे सडे पडले. रडू लागला रडू लागला सिंह सह्याद्रीचा. Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील.
आहे कोण्या वाघिणीचा.
ए कोट्टा गल्लीचा लय गरीबाचा लेकरू राव हे. कोट्टा गल्लीचा बीड जिल्ह्याचा तख्ता हलविला रे त्याने दिल्लीचा. Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, Manojjarnage पाटील आहे कोण्या वाघिणीचा, कोण्या वाघिणीचा, कोण्या वाघिणीचा. काल कुठे नाना प्रभाकर कुटेला तुम्ही संधी दिली, तुम्ही खूप जरांगे पाटलाची साथ केली बरं का. अरे सर, अरे हा महाराष्ट्र, अरे हा महाराष्ट्र सर्व राष्ट्राचं श्रेष्ठ, याशी करू नका भ्रष्ट. अरे हा शहाजीराजे भोसलेंचा महाराष्ट्र, जिजामातेच्या कुशीत जन्मलेल्या शिव छत्रपतीचा महाराष्ट्र, रांझीच्या पाटलाचे हात पाय करत करून गरीबाला न्याय देणारा राजाचा महाराष्ट्र, सह्याद्रीच्या गदऱ्या खोऱ्यात गरजणाऱ्या राजाचा नावाचा महाराष्ट्र. अरे शत्रूच्या मुलीशी माता समजून तिची बोळवण करणारा राजाचा महाराष्ट्र आहे हा. अरे याला राजा म्हणतात. अरे राजा तो राजा, गाढवालाच बोजा शोभतो, घोड्याला नाही. अरे ज्याच्या कानाला केस असतात त्याला बिबळा म्हणतात, ज्याच्या मानेला केस असतात त्याला सिंह म्हणतात, ज्याला दाढी मिशा असतात त्याला धर्मवीर संभाजी म्हणतात, ज्याला ज्याला दाढी नाही मिशा नाही त्याला काहीच म्हणत नाही. <laughs> एक मराठा लाख मराठा जमला रे दोन कोट मराठा. काय बघा,
मराठा लाख मराठा जमला रे तो उठ मराठा.
एक मराठा लाख मराठा जमला रे दोन कोट मराठा. काय हा काय बघा,
मराठा जमला रे तो उठ मराठा.
एक मराठा लाख मराठा जमला रे दोन कोट मराठा.
एक मराठा लाख मराठा जमला रे तो उठ मराठा.
हा हा हा, जमला रे कोट मराठा लाख मराठा जमला रे दोन कोट मराठा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा जमला रे तीन कोट मराठा.
लाख मराठा जमला रे तीन कोट मराठा.
बोला बोला, एक मराठा लाख मराठा जमला रे तीन कोट मराठा.
एक मराठा लाख मराठा जमला रे तीन कोट मराठा.
हा हा, एक मराठा लाख मराठा जमला रे तीन कोट मराठा. काय बजा, हा हा हा, एक मराठा लाख मराठा जमला रे तीन कोट मराठा.
एक मराठा लाख मराठा तीन कोट मराठा. एक मराठा जमला रे तीन कोट मराठा.
बोला. एक मराठा लाख मराठा जमला रे तीन कोट मराठा.
एक मराठा लाख मराठा जमला रे तीन कोट मराठा. छत्रपती शिवाजी
महाराज की
छत्रपती
संभाजी महाराज.
की.
शैलेश भाऊ पवार यांचे सुद्धा कार्यक्रमात नाही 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 नाही. हे आज मला सेवा करायची मिळाली संधी, आपलं पुन्हा शहर जाळी आळंदी. पण एक ज्ञानेश्वर मला सांगतो, देवा राजा आम्हाला यश दे आणि आम्हाला जरांगे पाटील हवे आहेत आणि एक जरांगे पाटलासारखा पुन्हा माणूस होणे नाही राव. हा, आज नुसतं म्हणायचं, आज नुसतं म्हणायचं, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. कोणाचं प्रेम आहे देशावर? तुम्हाला कुठे देशप्रेमी दिसला का? तुम्ही कोणी देशप्रेमी पाहिला का? पण खरा देशप्रेमी भगत सिंगा, ज्याने तिरंगा फडकविला, गळी फास अडकविला, कोठेची पुतळा दिसेना वीराचा, दामोदराचा, हरीचा फेकराचा, बाबू गेनू, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मा झाले. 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 हे देशासाठी लढले ते अमर हुतात्मा झाले. बोला.
देशासाठी लढले ते अमर हुतात्मा झाले.
देशासाठी लढले ते अमर हुतात्मा झाले. नगर जिल्ह्यात जरांगे पाटलांनी फार मोठी क्रांती केली. नगर जिल्ह्यात कर्जत तालुक्यात भयान घटना घडली ती कोपर्डी गावात. एक मुलगी गाठली, तिची आबरू लुटली, हैवाना हो तुम्हाला लाज नाही वाटली. तिचे वस्त्र फाडली, तिचे हात मोडली, शरीराच्या तिचे लोचके तोडली. आज आठवण होते छत्रपती राजाची. हे म्हणून कधी येशील मनमोहना, पहाया भारत आपुला पुन्हा, पहाया भारत आपुला पुन्हा, पहाया भारत हे या भारत काय बोला? पहाया भारत आपुला पुन्हा, पहाया भारत आपुला पुन्हा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. तुमचं आमचं.